अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ छत्रपती संभाजीनगर तर्फे सर्वांना या परशुराम जन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा आज आम्ही विविध कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे त्यातील हा सर्वात पहिला कार्यक्रम हा खूप उत्साहात आणि मोठ्या संख्येने पार पडला आणि याच्यानंतर आम्ही विविध ठिकाणी भेट देऊन कार्यक्रमाची सांगता करणार आहोत आज आम्ही भगवान परशुराम पूजन अभिषेक आणि आरती हा आम्ही कार्यक्रम आयोजित केला होता आणि तो मोठ्या संख्येने सगळ्यांनी उपस्थित राहून उत्साहात पार पाडला धनंजय पालोदकर अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ महिला जिल्हाध्यक्ष छत्रपती संभाजीनगर मी महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीची पदाधिकारी आहे अखिल भारतीय ब्राह्मण महासंघातर्फे आज परशुराम जयंतीच्या मी सर्व माझ्या मित्र सगळ्या बांधवांना शुभेच्छा देते आणि आताच आमचा हा आज सकाळचा पहिला कार्यक्रम आटोपलाय आणि आरती परशुराम भगवान परशुरामांची केली आम्ही त्यानंतर संध्याकाळी आम्ही गुलमंडीवर भव्य दिवस स्टेज उभारले तिथे सगळ्यांचा आम्ही सत्कार सगळ्या ढोल पथकांचा आणि मिरवणुकीतील यांचा सत्कार करणार आहोत आणि हा आम्ही आमच्या अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ सब संभाजीनगर तर्फे अँब्युलन्सची हे केली योजना केलेली आहे तर त्याचं आज लोकार्पण सोहळा करणार आहोत संध्याकाळी सात वाजता तर सगळ्यांनी तिथं उपस्थित राहून आमच्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं जो सुवर्ण दिन आज पाहतोय मी अखेर भारतीय ब्राह्मण महासंघातर्फे त्यांनी आज इथे येऊन पूजन केलं आरती केली आणि सगळ्यांना शुभेच्छा दिल्या आणि मी पण त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आजचे आमचे भरगतच सगळे कार्यक्रम शहरामध्ये होत आहेत बाकी धन्यवाद आज भगवान परशुराम जेंती परशुराम जयंती शहरामध्ये उत्साहात साजरी होते आज तुम्ही इथं पण आलात तर काय सांगाल त्याबद्दल सर्वांना प्रथम तर मी सुभाष विठ्ठलराव जोशी मी सर्वांना परशुराम जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि सर्व या वारीला परशुराम महाराजांच्या आशीर्वादाने सर्वत्र सुखमंगल नांदो आणि देशावर जे काही संकट दिसत आहेत काळे ढग ते दूर होत असं मी एक सदिच्छा व्यक्त करतो या निमित्ताने काय काय कार्यक्रम आयोजित केले होते काही या निमित्तानं आता रॅली आहे त्याच्यानंतर ही पूर्ण याला अभिषेक वगैरे झालाय त्यानंतर संध्याकाळी रॅली आहे आणि ॲम्ब्युलन्स आम्ही समाजातर्फे लोकार्पण एक समाजा लोकार्पण करतो या निमित्ताने समाज बांधवांना काय आवाहन करणार तुम्ही समाज बांधवांनी जे असेच आशीर्वाद सर्वांवर राहू द्यावे आणि समाजसेवेमध्ये पुढे राहू बाकी मी कालिदास काशीनाथ महाराज त्रिवेदी गुजराती ब्राह्मण समाजातर्फे सर सर्वप्रथम भगवान विष्णूचे अवतार परशुरामजी यांचा जो जन्मोत्सव आहे त्यानिमित्ताने सगळ्या संपूर्ण बांधवाना अखिल ब्राह्मण जे समाज आहे संभाजीनगरमध्ये त्यांना शुभेच्छा देत आहे मा माझं वैयक्तिक मत यावेळेला असं आहे की परशुरामजींचा हा जो उत्सव आहे या बरेच कित्येक वर्षापासून सगळे मिळून करायचा प्रयत्न करत आहेत पण यांना एक खूप चांगल्या प्रकारची गतिमानता सुधीर नाईकजी यांनी दिलेली आहे आणि त्यांच्या आणि सगळ्या पूर्ण महिला मंडळ या सगळ्यांच्या अथान प्रयत्नाने यावर्षी खूप चांगलं स्वरूप आलेलं आहे आणि अशा चांगल्या स्वरूपामध्ये संपूर्ण ब्राह्मण समाज जो आहे स्वतः समाजनगरचा तो कोणताही भेदाभेद न ठेवता एकत्र आलेला आहे यांच्यामुळेच एकत्र हा अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे आणि आताच पुढे पुढे वृद्धिंगत होऊ आणि संपूर्ण देशावर जे आलेले जे संकट आहे ते संपूर्ण परशुराम भगवान परशुरामच्या कृपेने जे पण समोरचा तो शत्रू आहे त्यांची परंपराच आहे शत्र नामोहरम करणे आणि तीच संपूर्ण जी शक्ती आहे ती आपल्या पंतप्रधानांना आपल्या देशाला मिळावी हीच माझी नम्र शुभेच्छा आहे जय परशुराम